गेल्या 1-1.5 महिन्यांपासून जिल्ह्यात खासदार भावना गवळींच्या उमेदवारीवरून सुरू झाली होती. मात्र अनेक चर्चा, बैठका आणि घडामोडीनंतर महायुतीत आता पाडापाडीचे नवीन सत्र सुरू झालंय की अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. भावना गवळी या 5 वेळा खासदार म्हणून निवडून आल्यानंतरही पक्षाने त्यांचं म्हणणं विचारात घेतलं नाही आणि भाजपच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून त्यांचा पत्ता कट करण्यात आला असं बोलल्या जाते. पण हे सगळं झाल्यावर नेमकं भावना गवळी यांची काय भूमिका असणार आहे, याचा विपरीत परिणाम महायुतीला भोगावा लागू शकतो का आणि नेमकं कशामुळे त्यांचा पत्ता कट झाला यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बेधडक स्वभाव, संपर्क, महिलांच्या प्रश्नांप्रती सजगता आणि निवडणुकीच्या वर्षातील सक्रियता, कुणबी मतांचे ध्रुवीकरण, शिवसेनेच्या तळागाळातील कार्यकर्त्यांची मजबूत फळी, संजय राठोड यांच्या मदतीने बंजारा समाजाची साथ अशा काही जमेच्या बाजूंमुळे भावना गवळींनी सलग 5 वेळा खासदार म्हणून काम केलंय. तसंच 2009 पासून झालेल्या तिन्ही लोकसभा निवडणुकीत प्रत्येक वेळी त्यांचे मताधिक्य 50,000 ते 1 लाखांच्या फरकाने वाढलेलं आहे. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, हरिभाऊ राठोड, राष्ट्रवादीचे मनोहरराव नाईक अशा मोठ्या नेत्यांना पराभूत करून त्यांनी या मतदारसंघावरील त्यांची पकड अधिकाधिक मजबूत केली आहे. मात्र भाजपने लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या नाराजीचा मुद्दा पुढे केला. त्या आधारे भाजपच्या कोट्यातून झालेल्या सर्वेक्षणाच्या अहवालाचा आणि ईडीच्या कारवाईचा दाखला देत भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भावना गवळींना उमेदवारी न देण्याच्या सूचना दिल्या असं बोललं जाते. अशी ही चर्चा आहे की शिंदे यांनी भावना गवळी यांना 2 वेळा कामाला लागण्याच्या सूचनाही केली होती, पण शिंदे आपल्या शब्दावर ठाम राहू शकले नाही. भावना गवळींना उमेदवारी नाकारण्यामागे भाजपचा हात नसून पक्षातीलच एका नेत्याचा हात असल्याचा दावा गवळी यांचे समर्थक बोलत आहेत. त्यांचा इशारा संजय राठोड यांच्याकडे असल्याचंही बोलल्या जात आहे. महायुतीने भावना गवळींना या पद्धतीने बाहेर केल्याने जनतेमध्येही त्यांच्याप्रती सहानुभूती निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकांसाठी उमेदवारांची निवड होण्यापूर्वी राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये भाजपकडून सर्वेक्षण करण्यात आलं होतं. यामध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघाचाही समावेश होतो. या सर्वेक्षणात मतदारसंघातील जनमत भावना गवळी यांच्या विरोधात असल्याचं सांगितलं जातं. भाजपकडून सर्वेचे रिपोर्ट दाखवून शिवसेनेवर दबाव आणला जात असल्याचा आरोपही शिंदे गटाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. यवतमाळ वाशिममध्ये हाच सर्वे भावना गवळी यांच्या उमेदवारांसाठी मारक ठरल्याचे दिसत आहे. भाजपकडून यवतमाळ वाशिममध्ये तब्बल 8 वेळा सर्वेक्षण करण्यात आलं होतं. मात्र या 8ही सर्वेक्षणांचे निकाल हे नकारात्मक आले होते. भावना गवळी या 5 टर्म यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार राहिल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचे वातावरण असल्याचा निष्कर्ष सर्वेक्षणांमधून पुढे आला होता. तसेच भाजपसोबत एकनाथ शिंदे यांनीही यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात स्वतंत्रपणे सर्वेक्षण करून घेतले होते. मुख्यमंत्र्यांनी मुंबई, पुणे, नागपूर येथील 15 निरीक्षकांमार्फत सर्वे केला होता. त्यासाठी प्रत्येक लोकसभा मतदारसंघात 2 निरीक्षक पाठवण्यात आले होते. या सर्वेमध्येही मतदारसंघात भावना गवळी यांच्या विरोधात वातावरण असल्याचा निष्कर्ष समोर आला होता, अशी ही चर्चा आहे. पण त्यासोबतच भावना गवळी यांना उमेदवारी नाकारण्यामागे दुसरं एक विशेष कारण असल्याची चर्चा आहे. ती म्हणजे यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासोबत भावना गवळी यांचा वाद आहे. संजय राठोड हे बंजारा समाजाचे नेते आहे, त्यामुळे भावना गवळी यांना मिळणारी बंजारा मते कमी झाली होती. अर्थात यामुळे त्यांचा पराभव होऊ शकतो असं गणित भाजपाकडून मांडण्यात आलं असल्याचं बोललं जातं. पण दरवेळी त्यांचा वाढता प्रभाव आणि मतदानाच्या टक्केवारीतील बदल पाहता पराभवाची शक्यता नव्हती असंही त्यांचे समर्थक बोलत आहेत. आता खरंच भावना गवळी पडतील म्हणून त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली की दुसरं काही कारण असू शकतं, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.